नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज आपण पोहे उपमा खाऊन कंटाळतो, अशा वेळी एक वाटी रव्यापासून अशी आपण भन्नाट रेसिपी बनवतोय जी लहानांपासून मोठ्यांना खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आज आपण एक वाटी रव्यापासून ही रेसिपी बनवतोय. आपण बऱ्याचदा उपमा करतो आणि मुलांना रोज रोज उपमा अजिबात नको वाटतो. अशा वेळी रव्यापासून काय बनवायचं हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. तर हा एक वाटी मी रवा घेतला आहे. हा रवा तुम्ही जाड किंवा बारीक कसाही घेऊ शकता, फक्त हा जो आपण रवा वापरतो तो कच्चा घ्यायचा. त्यानंतर ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं दही वापरते. जर तुम्हाला दही नको असेल तुम्ही तर एक लिंबू रस पण वापरू शकता. त्यानंतर त्याच दह्याच्या वाटीमध्ये आता मी अर्धी वाटी इतकं हे पाणी घेतलेलं आहे आणि सुरुवातीला तर आपण हे पाणी ह्यामध्ये आपण घालून घेतोय, पण जर नंतर आपल्याला थोडंसं कोरडं मिश्रण वाटलं तर आपण आणखीन थोडं पाणी ह्यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला रवा, दही आणि पाणी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा हे थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे पुन्हा ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घालते. आता रवा जो आहे तो बऱ्यापैकी पाणी ओढून घेतो, त्यामुळे सुरुवातीला जरी मिश्रण थोडं पातळ झालं तर थोड्या वेळाने ते थोडं घट्टसर बनतं. तुम्ही बघू शकता मी जास्त पातळही नाही केलं आणि जास्त घट्टही नाही केलं. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतले. आता रवा चांगला रेस्ट व्हावा ह्यासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं आपण हे साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ घातली. त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे सुकं खोबरं हे बारीक कापून घेतले. त्यानंतर थोडीशी चिंच घालूयात. चिंच नसेल तर एक चमचा दही पण वापरू शकतो. आता दोन हिरव्या मिरच्या वापरतोय. लहान मुलं तर हे चटणी खाणार असेल थोडंसं कमी पण टाकू शकतो. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे काप घातले, थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि थोडं पाणी घालून आता आपण ही चटणी सगळी चांगली अशी बारीक वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा ओलं खोबरं नसेल तेव्हा अशी चटणी आपण बनवू शकतो. खूप मस्त चटणी लागते. चटणी बघा अगदी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडी घट्टसर चटणी हवी असेल तुम्ही थोडीशी घट्टसर पण चटणी बनवू शकता. आता आपण चटणीला फोडणी देऊन ही चटणी एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती. झाकण काढून आपण चेक करून घेऊयात. रवा बघा आता अगदी चांगला असा पाणी आल्यानंतर फुललेला आहे आणि यातलं पाण्याचं प्रमाण पण बघा बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता सुरुवातीला मी हे सगळं मिश्रण चांगलं असं मिसळून घेतलं. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ घालणार आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता ह्यामध्ये तुम्ही अजून खिसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला कोबी, सिमला मिरची, जसं की भरपूर भाज्या घातल्यामुळं आणखीन अशी हेल्दी रेसिपी बनते. आता माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्या मी ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे सं-, सुरुवातीला सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. रंगीबेरंगी हे बॅटर दिसल्यामुळे अगदी मस्त दिसतं हे आणि ह्याची चव पण अगदी भन्नाट लागते.
आता बघा थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पुन्हा पाव वाटी इतकं पाणी ॲड करते. हे जे आपण मिश्रण तयार करतो ना ते फार जास्त घट्टही नसावं आणि फार जास्त पातळही न नसावं. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे बॅटर जे आहे ते तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता अगदी मस्तपैकी असं हे जे बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वापरल्यामुळे ह्याला अगदी मस्त असा रंगही आलेला आहे. आता ना आपण ह्याला एक मस्तपैकी फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातले, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी चांगले असे फुलले गेल्यानंतर एक चमचा मी उडीद डाळ वापरली. त्यानंतर ही डाळ थोडीशी तेलामध्ये परतली गेली की ह्यामध्ये एक चमचा आपण हरभऱ्याची डाळ वापरतोय. त्यानंतर बारीक चिरून घेतली कढीपत्त्याची पानं घालतोय. आता ही जी खमंग फोडणी आपण केलेली आहे थोडीशी थंड झाली की आपण बॅटरवरती घालून घेतोय. आता डाळी वापरल्यामुळे काय होतं, त्याचा फ्लेवर पण अगदी अप्रतिम लागतो आणि खमंग अशी आपल्या रेसिपीला चव येते. फोडणी जी आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, मात्र फोडणी घातल्यामुळे ना रेसिपीची चव अगदी डब्बल वाटते. आता आपण ही फोडणी चांगली अशा पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भरपूर भाज्या आणि डाळी वापरल्यामुळं ही रेसिपी अगदी हाय प्रोटीन रेसिपी बनते. तुम्ही बघू शकता बॅटर बघा अगदी मस्त आणि परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घेतलं. आता ह्यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि रेसिपी इन्स्टंट असल्यामुळं मी पाव चमचा इतका खायचा सोडा घातला. सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून त्यावरती मी थोडंसं पाणी घातलं. आता हे जे सोडा आणि मीठ आहे ते एकाच दिशेनं आपण ह्या पिठामध्ये सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आणि दोन ते तीन मिनटं आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते चांगलं असं फेटून घेणार आहोत, जेणेकरून जे तयार केलेलं बॅटर आहे ते अगदी मस्त हलकं फुलकं तयार होईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता आणखीन छान चव यावी म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडंसं आलं खिसून वापरते. बऱ्याच जणांना आल्याचा फ्लेवर आवडत नाही तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. मात्र आल्यामुळं काय होतं, रेसिपीला अगदी मस्त चव येते, त्यामुळे मी वापरले. आता बघा मिश्रण तयार झालेलं आहे. तर गॅसवरती बघा एक मी छोटं आप्पेपात्र ठेवलं आहे. ते चांगलं गरम झालं की याला अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. तर आज आपण ना रव्याचे झटकीपट असे मसाले आप्पे बनवतोय. भरपूर मस्त लागतात, भरपूर भाज्या आहेत, डाळी आहेत, त्यामुळे चव तर अगदी अप्रतिम लागते. तवा चांगला गरम झाला की मी अशा पद्धतीनं आप्पेपत्रामध्ये हे पीठ घालून घेते. सुरुवातीला ना कडेनं हे पीठ टाकायला सुरुवात करायची आणि त्यानंतर मग आपण मध्यभागी हे पीठ घालतोय, कारण जो तवा असतो ना तो कडेला थोडासा कमी तापतो आणि मध्यभागी जास्त तापतो. पटकन जर पीठ आपण मध्यभागी घातलं तर मधले जे आप्पे असतात ते करपण्याची शक्यता असतात. आता बघा गॅस मीडियम करून झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं वाट पाहायची.
तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, तर झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता अप्पे अगदी मस्त फुगलेले आहेत. त्याबरोबर वरची जी बाजू आहे ना ती पण अगदी छान कोरडी झालेली आहे. आता वरून आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि त्यानंतर आता हे अप्पे आपण पलटून दोन्ही बाजून अगदी मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे. रव्या अप्पांना अगदी अप्रतिम लागतात. बऱ्याचदा आपण पीठ वगैरे भिजत घालायला विसरतो किंवा जर आपल्याला आयत्या वेळी असे आप्पे खाऊसे वाटले ना, तुम्ही अगदी मस्तपैकी अशी ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका. मला प्रत्येकाच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात, त्यामुळे नक्की कमेंट्स करत चला. दोन्ही बाजूने बघा अगदी अप्पे मस्त झालेले आहेत. तर आता हे जे अप्पे आहेत ते आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे आप्पे आहेत ते करून घेणार आहोत. आप्पे करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा जेव्हा आपण आप्पे करतो तेव्हा त्याला छान तेल लावून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवून आणि आप्पे जे आहेत ते कडेनं घालत सगळ्यात शेवटी मध्यभागी घालायचे. आणि भरपूर भाज्या असल्यामुळे मुलांच्या लक्षातही येत नाहीत की इतके वेळ आपण हेल्दी रेसिपी खातोय. बऱ्याचदा मुलं शाळेतून घरी आले किंवा उन्हाळ्यात संध्याकाळच्या वेळी आपल्याला काहीतरी हलकं खावंसं वाटतं किंवा नाश्त्याला जर आपल्याला काहीतरी वेगळा पदार्थ करायचा तर असा नक्कीच पदार्थ करू शकतो. सगळे आप्पे बघा माझे अगदी करून तयार झालेले आहेत आणि सोबत आपण जी चटणी केली ती पण अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. रव्याचे आप्पे एकदा जरूर ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला असे केलेले झटकीपट आप्प्याची रेसिपी नक्की आवडेल. तुम्हाला जर आणखीन कोणती नवीन रेसिपी बघायची असेल त्याची देखील तुम्ही मला कमेंट करून सांगा, तो देखील व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही बघू शकता आप्प्यांना जो एक अप्रतिम कलर आला आहे, टेक्स्चर पण अप्रतिम आलं आहे. मी तुम्हाला ह्यातला एक जो आप्पे आहे तो तोडून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की याला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी मस्त आतून बघा छान अशी जाळी पडलेली आहे आणि भरपूर भाज्या वापरल्यामुळे त्या आतून दिसायलाही खूप मस्त दिसत आहेत.
तर आजची तुम्हाला ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.